मित्र हो, हा पाड आंबा, पाडाचा आंबा याच झाडावरून पडला. भरपूर आंबे लगडले होते आणि पंधरा दिवस लगातार आंब्याचा हा स्वाद घेण्याचा अपूर्व आनंद हा अनुभवला. झाड फळ देते आणि जे फळाची चव, फळाचं वाढ होणं हा एक वेगळाच आनंद असतो. मित्र हो, झाड लावताना माणसाची इच्छा असते की झाडांनी झाड वाढावं, झाडांनी फळं द्यावी आणि त्या झाडाची आपण जशी वाढ होताना पाहतो, फळ देताना आपण अनुभव घेतो, तो एक विशेष आनंद असतो. आता हा शेवटचा आंबा हा देखील आनंद देऊन जात आहे. मित्र हो.